होती अडीच कोटीची आणि त्यापैकी जवळपास तब्बल पंचेचाळीस लाख रुपये जे ते आर्थिक गुन्हे शाखेने अ, ताब्यात म्हणजे हा- जप्त केलेले. काय कारवाई आहे आणि काय माहिती?
अ, JALANA JALANAचे एक व्यापारीला फसवणूक झाली होती. त्यांना कमी दरामध्ये ढाईसो कोटीच्या कर्ज उपलब्ध करून देण्याच्या अ, आमिष दाखवून अ, कर्नाटकची एक टोली होती, त्यांनी त्यांच्याकडून ढाई कोटी असा एक टक्के बॅ जे टोटल अमाऊंट होता ढाईसो कोटी, त्याचे एक टक्के फीस म्हणून त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेला होता. आणि तो केसचा तो केसमध्ये एफ आय आर दाखल झाला होता आणि तपास आपला आर्थिक गुन्हे शाखाला दिली होती. तो अ, प्रकरणमध्ये आर्थिक गुन्हे शाखाचे तपासी अधिकारी एक ए पी I एक शिंगे यांनी त्यांच्या टीमसोबत कर्नाटकला जाऊन एक आरोपीला हस्तगत केला, आरोपीला अटक केला. त्याची आठ दिवस नंतर तीन दिवस वाढवून असा एकूण अकरा दिवसची पोलीस कस्टडी भेटली होती. अ, त्यांचे कर्नाटकला जाऊन त्यांचे घर झडती करून त्यांचे वेगवेगळे ठिकाणच्या तपासणी करून असा एकूण बेचाळीस लाखाची अ, कॅश हस्तगत केला आणि तीन लाख साडेतीन लाखपर्यंतचा गोल्ड आपण हस्तगत केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये अजून अ, आरोपीचा शोध चालू आहे. तो आरोपीला अ, अटक करण्याचा प्रयत्न स्टार्ट आहे आणि ढाई कोटीपैकी आपला प्रयास आहे की जास्तीत जास्त अमाऊंट आपण हस्तगत करून तो व्यापारीला परत करणार.
अ, सर, हा जो गुन्हेगार हा सराईत गुन्हेगार आहे का आणि यावर अगोदर कुठं कुठं गुन्हे दाखल याची काही माहिती मिळालेली आहे?
हा गुन्हेगार फार सराईत आहे आणि याच्यावर कर्नाटकमध्ये चिकमंगलूर अ, चिकमंगलूर व वरून आपण आरोपीला आणला होता. त्या डिस्ट्रिक्टमध्ये यांच्यावर जवळपास वीस ते जवळपास वीस एफ आय आर दाखल यांच्यावर आहे. आणि असा स्कीम बरेच लोक अ, म्हणजे असा स्कीमचा आमिष दाखवते. अ, त्यामुळे एक अपील पण आहे लोकांना की एक इंग्लिशमध्ये आपण म्हणतो there are no free lunches, की फ्रीमध्ये काहीच नाही भेटते. जर जेव्हा तुम्हाला कमी एवढे कमी दरात काही असा आमिष अ, कोणी दाखवते तेव्हा तुम्हाला लक्षात आले पाहिजे की हा एक फ्रॉड आहे. आणि इंटरनेटवर जाऊन तुम्ही सर्च करू शकते की बरेच फ्रॉडच्या एम ओ बी मोडस आपण अ, बघत आहोत. नेहमी नये नवीन नवीन उपक्रम स्टार्ट करून हे फसवणूक करण्याचे लोक लोकांना बेवकूफ बनवते. तो याच्या ब यासाठी अ, एक पोलिसाकडून पण अपील आहे की जेवढे व्यापारी आणि असे लोक आहेत त्यांना थोडा याच्यावर बारीकनी अ, बघायचं आहे असा स्कीमला आणि असे स्कीमची बली पडू नये अशी आमची अ, अपील आहे.
या केसमध्ये अजून किती आरोपी अ, होऊ श- अटक होऊ शकते, किती आरोपींना आणि अ, किती रक्कम रिकव्हर होण्याची शक्यता आहे?
अ, या केसमध्ये अजून चार आरोपी आहे ज्यांना अटक करणं अ, बाकी आहे. आणि आपला प्रयास अ, असते की पूर्ण रक्कम आपण रिकवर करू. आता ढाई कोटीच्या रक्कम आहे, त्यापैकी जवळपास वीस टक्के रिक रक्कम अ, सीज झालेला आहे. आपला प्रयास आहे की पूर्ण शंभर टक्के रिक रक्कम रिकवर करून तो व्यापारीला परत देण्याचा आपला प्रयास आहे.